Hello friends, welcome back to my channel. I hope so सगळे मस्त मजेत एकदम भारी वेल अँड गुड असणार आहेत. तर मित्रांनो, झाला का सगळ्यांचा नाश्ता, चहा पाणी? सगळ्यात आधी तर सगळ्यांना very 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 good morning माझ्याकडून. आमच्या सगळ्यांचा झाला आहे नाश्ता. नाश्ता म्हणजे आज उपवास आहे, तर चहा आणि साबुदाणा याचा नाश्ता केलेला आहे. तुमचा नाश्ता झाला आहे की नाही मला नक्की सांगा. आणि काही जण तर अजून झोपलेलेच असणार आहेत, <laughs> मला हे पण माहिती आहे. अजून उठले पण नसणार आहेत बरेच जण. आणि बरेच जण उठून सगळं आवरून आपल्या आपल्या कामाला पण गेले असणार आहेत. तर मित्रांनो, भरपूर दिवस झाले म्हणलं आपले व्हिडिओ येत नाही आहेत, short video, live stream, post हेच चालू आहे. व्हिडिओच नव्हता, म्हणजे व्लॉगच नव्हता आपला काय. म्हटलं चला आज व्लॉग बनवूया, आज टाईम पण होता, व्लॉग बनवून टाकलाय. तर मित्रांनो बघा, मी सकाळी सकाळी उठले. सकाळी उठून घरातलं आवरून घेतलं, झाडून झुडून हे सगळं केलं, आंघोळ केली, मस्तपैकी देवपूजा केली. देवपूजा करून झालेली आहे. त्याच्यानंतर चाय नाश्ता बनवला. त्याच्यानंतर चाय नाश्ता बनवून झाल्याच्यानंतर मग घरच्यांना त्यांच्या टिफिनमध्ये साबुदाणा दिला. सगळ्यांचा चाय नाश्ता झाला आणि मग त्याच्यानंतर घरातलं आवरायला घेतलं. कपडे केली, भांडे केली, सगळं काही लादी वगैरे सगळं काम ओके झालेलं आहे. आता आता आपल्याला काहीच काम नाही आहे. तर आज आपला पूर्ण पूर्ण फोकस आपल्या यूट्यूब चॅनलवरती राहणार आहे. तर त्याच्यामुळं आज पडणारे प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक शॉर्ट व्हिडिओ, प्रत्येक लाँग व्हिडिओ आणि पोस्ट, लाईव्ह स्ट्रीम हे बघायला काय अजिबात विसरू नका. प्लीज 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 आज आपल्या यूट्यूब चॅनलला कंटिन्यू करा, कारण आज तुम्हाला भरपूर व्हिडिओ तर आपला हा पडणारच आहे. व्हिडिओ झाला आता व्लॉग पडलेला आहे आपला, आत्ता मी सोडतीये. आणि प्लस मग आपलं लाईव्ह स्ट्रीम येणार आहे आज, आणि परत त्याच्यानंतर शॉर्ट व्हिडिओ पण येणार आहेत आणि पोस्ट पण येतील. पोस्टचं असं असं आहे, <laughs> पण लॉंग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ नक्की येणार आहे. तर कंटिन्यू आपले व्हिडिओ बघत राहा, असाच सपोर्ट करा. चॅनलला आपल्या लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो प्लीज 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 सबस्क्राईब करा यार आपल्या चॅनलला. नवीन नवीन सगळ्यांनी सपोर्ट केला, आता माहीत नाही काय झालं आहे सगळ्यांना. तर प्लीज आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीला I request, आमचं चॅनल शेअर करा, सॉरी आपलं चॅनल शेअर करा आणि लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका, प्लीज प्लीज प्लीज. आणि हा झाला आजचा व्लॉग. तर उद्या आहे दसरा, त्याची पण भरपूर शॉपिंग करायची आहे, भरपूर गोष्टी करायच्या आहेत. मार्केटला जावं लागणार आहे संध्याकाळी. सगळे फुलं, ते पानं वगैरे हे सगळं आणायचं आहे, शॉपिंग करायची आहे. तर संध्याकाळी ते सगळं करायचं आहे.
तर आज उपास असल्यामुळं आज तर जेवणाला सुट्टी होती, जेवण तर आज काय बनवायचं नाही आहे. तर प्रत्येक वेळी म्हणजे आजच्या दिवशी सोडायचा असतो खरं तर उपवास, पण प्रत्येक वेळी कसं 9 दिवसांची माळ येते ना नवरात्राची, पण ह्यावेळेस 10 दिवसाची माळ आली आहे ना, त्याच्यामुळे एक दिवस एक्स्ट्रा वाढला आहे. त्याच्यामुळं आज उपवास आहे, आपण उद्या सोडणार आहेत, उद्या आहे दसरा. तर चला दसऱ्याची तयारी आम्ही पण करतो, तुम्ही पण करा. तुमचा पण दसरा खूप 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 सुंदर आणि स्पेशल जावो ही विनंती आहे, आणि आमचा पण. तर चला मित्रांनो, कीप सपोर्टिंग. चॅनलला लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा यार प्लीज. <laughs> चला तर मग भेटूया आपल्या नेक्स्ट व्लॉग किंवा नेक्स्ट शॉर्ट व्हिडिओ किंवा नेक्स्ट लाईव्ह स्ट्रीम पोस्टमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.